SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दलितांच्या उत्कर्षाकरिता आयुष्य पणाला लावून त्यांना प्रकाशाची वाट दाखविली. तसेच समता, न्याय व बंधुता या मूल्यांची आपल्या विचारातून शिकवण दिली. अशा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने SHIRUR LOKSABHA मतदारसंघाचे महायुतीचे राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार shivajiraoadhalraopatil यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस पुणे येथे पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी त्यांच्यासोबत आमदार चेतन तुपे, विधानसभा अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे, कार्याध्यक्ष अमीर तुपे, उपाध्यक्ष आजीनाथ भोईटे यांच्यासह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी, मतदार, नागरिक उपस्थित होते. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.